नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषीरत्न कृषिभूषण बाळासाहेब मराळे, मुक्काम पोस्ट शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील शेवगा उत्पादक व शेवगा संशोधक शेतकरी आहे आणि गेल्या 25 वर्षापासून शेवग्याची शेती आणि संशोधनाचं काम करत आहे. तर आजचा जो विषय आहे, जे सगळ्यांच्या मनामध्ये हा विषय असतो आणि एक शंका तयार होते, तर आजच्या विषयाचं नाव आहे शेवग्याच्या रोहित-1 वाणाची लागवड का करावी. ज्या वेळेला नवीन शेतकरी शेवगा लागवड करण्याची त्याची इच्छा तयार होते आणि जेव्हा त्याला समजतं की शेवगा लागवड केल्याने फायदेशीर आहे, त्यापासून चांगलं आर्थिक उत्पन्न आपल्याला मिळतं आणि म्हणून तो शेवगा लागवडीकडे त्याला वळायचं असतं किंवा शेवगा लागवड करायची असते, तर सर्वप्रथम त्याच्या मनामध्ये नेहमी ही एक शंका तयार होते की कुठल्या व्हरायटींची लागवड केली पाहिजे आणि तिथंच त्याचा गोंधळ होतो आणि तो गोंधळ झाल्यानंतर त्याला वेगवेगळ्या नावांनी व्हरायटींची माहिती मिळते. काय कोण म्हणतं PKM 1, काही कोण म्हणतं PKM 1 लावा, कोण म्हणतं PKM 2 लावा, कोण म्हणतं धारवाड सिलेक्शन लावा, कोण म्हणतं ओडिसी लावा, कोण म्हणतं रोहित 1 लावा. आणि नवीन लागवड केला ज्यांना करायची तर त्याच्यासमोर तो गोंधळून जातो की बा एवढ्या व्हरायटी आहे आणि मग यातला नेमका कोणत्या व्हरायटीची आपण लागवड केली पाहिजे, ही त्याच्या मनामध्ये शंका तयार होते. आणि जेव्हा माझ्या फार्मवरती शेतकरी येतात किंवा मला फोनवर नेहमी विचारत असतात की रोहित-1 वाणाची लागवड आम्ही का करावी, म्हणजे त्याचं असं काय त्या वाणामध्ये वैशिष्ट्य आहे. तर ह्या सगळ्यांच्या शंका दूर करण्यासाठी आज हा खास व्हिडिओ आपण बनवत आहोत की ज्यामध्ये रोहित-1 वाणाची लागवड का करावी. सर्वप्रथम व्हरायटीचं वैशिष्ट्य जाणून घेण्या किंवा रोहित-1 वाणावरती जाण्यापेक्षा मार्केटची गरज काय आहे. ज्यावेळेला आपण जो माल पिकवणार आहे, उदाहरणार्थ शेवगा पिकवणार आहे, तर शेवगा पिकवल्यानंतर त्याच्या ज्या येणाऱ्या शेंगा आहेत तर त्या शेंगांचं मार्केट कसं आहे, म्हणजे मार्केटची गरज काय आहे. आणि सर्वप्रथम मार्केटची गरज विचारात घेतली पाहिजे. त्याच्यानंतर त्या व्हरायटीपासून उत्पादन कसं आहे, उत्पन्नाची क्वालिटी कशी आहे, गुणवत्ता कशी आहे आणि ॲव्हरेज किती आहे, या दोन गोष्टीवरती चा विचार करून व्हरायटीची निवड करायची असते. कारण जेव्हा शेतकऱ्याला लागवड करायची आहे त्यावेळेला त्याला उत्पादन सुद्धा जास्त मिळालं पाहिजे आणि त्या वाणापासून आणि त्याला क्वालिटी पण पाहिजे. म्हणजे या दोन्ही गोष्टी जेव्हा असतात तेव्हाच मार्केट बाजारात मिळत असतो. तर मार्केटचा जर विचार केला तर मार्केटला मध्यम लांबीची शेंग ला पसंती दिली जाते. म्हणजे साधारणतः 1.5 1.75, 2 फूट ही जर शेंगाची लांबी असेल तर त्याला ग्राहक कोणत्याही मार्केटमध्ये पसंती दिली जाते. तर शेंगाचा रंग जो असतो तो हिरवा असायला पाहिजे, शेंगा सरळ आणि प्लेन असायला पाहिजे, त्याची टिकवून क्षमता जास्त असली पाहिजे. थोडक्यात शेवग्याच्या शेंगा हे आकर्षक दिसल्या पाहिजे, म्हणजे आकर्षक त्याच्यामध्ये कलर चमक असली पाहिजे आणि तर मार्केटमध्ये त्याचा उठाव तेजीनं होत आहे. हा एक भाग झाला. आणि दुसरा एक भाग आहे की ती जी व्हरायटी आपण लागवड करणार आहे तर त्या व्हरायटीचं ॲव्हरेज पण मिळालं पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ काही व्हरायट्यांमध्ये तुम्हाला ॲव्हरेज कमी आहे, शेंगाची गुणवत्ता चांगली आहे, तर तिथं ते पण परवडत नाही. काही शेंगांमध्ये भंगार क्वालिटी पण ॲव्हरेज चांगलं आहे, ते सुद्धा काही उपयोगाचं नाही. कारण दोन्हींचं संतुलन ज्या वेळेला असेल, ज्या वेळेला क्वालिटी आणि क्वांटिटी ह्या दोन्ही ज्या वेळेला एकत्र ज्या व्हरायटीमध्ये असतील ती व्हरायटी जर आपण लागवड केली तर त्यातून आपला आर्थिक फायदा अधिक प्रमाणात होतो. उदाहरणार्थ याच्यामध्ये दोन वर्गवारी करता येते, एक लांब शेंगा आणि एक मध्यम शेंगा. तर मार्केटला नेहमी या मध्यम शेंगांना पसंती दिली जाते. म्हणजे रोहित-1 जी व्हरायटी ही त्याच हिशोबाने संशोधित केलेली आहे. एकच व्हरायटी अशी भारतामध्ये की जी एक्सपोर्टला पण चालते, एक्सपोर्टचे जे निष्कर्ष आहे, जे स्टँडर्ड आहेत त्यामध्ये ही बसते. त्याच्यानंतर ती लोकलला पण चालते, त्याच्यानंतर हिचा ॲव्हरेज पण चांगला आहे, याचं उत्पादन पण चांगलं आहे आणि लाईफ पण चांगलं आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे आणि टिकवण क्षमताही चांगली आहे. आणि म्हणूनच आम्ही 2010मध्ये या व्हरायटीच्या साधारणतः 2001मध्ये या व्हरायटीवर अभ्यासाला सुरुवात केली आणि याचा अभ्यास चालला, आमचा स्वतःचा अभ्यास चालला 2010पर्यंत. म्हणजे 10 वर्ष या व्हरायटीवरती काम केलं. वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये याचे ट्रायल झाले, वेगवेगळ्या देशात शेंगांची निर्यात झाली, त्याच्यातून त्याचे ट्रायल झाले, अनेक शेतकऱ्यांकडे याचे प्लॉट तयार केले, त्याच्यातून परत वेगवेगळ्या भारतातल्या वेगवेगळ्या मार्केटमध्ये याचे ट्रायल केले, मार्केटची गरज कशी आहे, त्याला कशी पसंती दिली, यातून ह्या वाणाची निर्मिती झाली. आणि म्हणून सरळ साधं जर सांगायचं झालं तर आज मार्केटमध्ये 4 ते 5 प्रमुख युनिव्हर्सिटी सर्टिफाईड व्हरायटी आहे. त्यामध्ये PKM 1 आहे, PKM 2 आहे, चावा चकोरी व्हरायटी आहे, धारवाड सिलेक्शन आहे, भाग्य आहे आणि रोहित-1 ह्या सर्वांमध्ये. आणि दुसऱ्या आहे तर उडीसी आहे. उडीसी तर हे टोटली भेसळच व्हरायटी आहेत आणि त्या नवीन व्हरायट्या नाही, त्या जुन्याच व्हरायटीतून तयार झालेल्या व्हरायटी आहेत, त्यावर काही फारसं बोलण्यात अर्थ नाही. पण ज्या सर्टिफाईड व्हरायटी आहे, ज्या युनिव्हर्सिटीने प्रमाणित केल्या आहे, त्या सर्वांमध्ये आज देशामध्ये नंबर 1ला रोहित-1 व्हरायटी आहे. आता ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य काय हे सर्वप्रथम आपण समजून घेऊ की लावल्यानंतर यावरती 10 वर्षाचा अभ्यास झाल्यानंतर, 10 वर्षाचा अभ्यास केल्यानंतर त्याच्यातून हे निष्कर्ष समोर आले की ही व्हरायटी कमी पाण्यामध्ये येते, पहिला निष्कर्ष. दुसरा निष्कर्ष, तिची लांबी 1.5 ते 2 फुटाची आहे, म्हणजे मध्यम लांबीची शेंग आहे. त्याच्यानंतर शेंगा सरळ असतात, त्याच्यानंतर कलर चांगला आहे. हाय टेम्परेचर झालं तरी शेंगाचा कलर हा फिकट पडत नाही. उदाहरणार्थ काही व्हरायटी अशी आहे की हाय टेम्परेचर जर झालं, 45 डिग्री तापमान जर गेलं तर त्या शेंगांचा रंग पिवळा होतो. मात्र रोहित-1 ही व्हरायटी अशी की एवढ्या त्या 45, 46 डिग्री, 47 डिग्री, राजस्थानमध्ये 47 डिग्रीपर्यंत तापमान जातात तरी सुद्धा त्या भागात जी रोहित-1 वाणाच्या लागवडी झालेल्या आहे त्या चा रंग गर्द हिरवाच राहतो. थोडक्यामध्ये हिचा रंग गर्द हिरवा आहे. 2 सीझनला शेंगा येतात, नोव्हेंबर ते फेब्रुवारी, मार्च ते जून अशा दोन्ही सीझनला सारखाच माल मिळत आहे. त्याच्यानंतर हिचे लाईफ 10 वर्षाचं आहे, लागवडीपासून 10 वर्षापर्यंत याचं आपल्याला लाईफ मिळतं. प्रॅक्टिकली 12 ते 13 वर्षापर्यंत आपल्याला प्लॉट होतो, म्हणजे एकदाच लागवड केली का 10 ते 12 वर्ष त्यापासून आपल्याला उत्पादन घेता येतं. आणि इतर व्हरायट्या पाहिल्या तर 3-3 वर्ष चालणार आहे, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्षानंतर ते प्लॉट काढून टाकावं लागतं, म्हणजे पुन्हा नवीन लागवड करावी लागते. आणि म्हणून रोहित-1 व्हरायटीज लागवड का करावी, तर हे सर्व गुण ह्या व्हरायटीमध्ये आहे.
आपण लागवड केल्यानंतर आपल्याला एक्सपोर्ट करायचं असतं तर ती व्हरायटी एक्सपोर्टला चालते, कारण तिचे जे स्टँडर्ड्स आहेत, तिचा गर आहे, तिचा रंग आहे, तिची चव आहे, हे सर्व एक्सपोर्ट गुणवत्तेमध्ये आहे. आता आमचा स्वतःचा 2005 पासून आतापर्यंत लंडनमध्ये एक्सपोर्ट आहे आणि अनेक शेतकरी एक्सपोर्टमध्ये आहेत. आमच्याकडून घेतलेले गुजरातमधले शेतकरी आहे, राजस्थानमधले शेतकरी जे एक्सपोर्टमध्ये काम करत आहे. त्याच्यानंतर हा एक्सपोर्टलाही चालतो, स्थानिक मार्केटलाही चालतो आणि याचा रंग चांगला आहे, स्वाद चांगला आहे, शेंग सरळ आहे, ग्रीन आहे आणि लाग भरपूर आहे. दोन्ही याला थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर याच्यात क्वांटिटी आणि क्वालिटी या दोघांचं संतुलन या व्हरायटीमध्ये असल्यामुळं शेतकऱ्याला ही व्हरायटी फायदेशीर ठरली. आत्तापर्यंत 25 वर्षामध्ये फायदेशीर ठरली आहे की इतर व्हरायट्यांच्या तुलनेमध्ये. कारण इतर व्हरायट्यांमध्ये मी तुम्हाला सांगितलं काही शेंगांना ची लांबी जास्त आहे, तर काही व्हरायटींमध्ये लांबी एकदम कमी आहे, काहींना ॲव्हरेज चांगलं आहे तर काहींना गुणवत्ता नाही, असे सगळे प्रॉब्लेम आहे. मात्र ही एकमेव हा भारतातला अशी व्हरायटी की ज्यामध्ये सगळेच गुण ॲड झालेले आहे. म्हणजे क्वालिटी पण चांगली आहे, उत्पादन पण चांगलं आहे, गुणवत्ताही चांगली आहे, लाईफ चांगलं आहे, ॲव्हरेज चांगलं आहे आणि हे सगळे गुण यामध्ये असल्यामुळे म्हणून रोहित एक व्हरायटी ही शेतकऱ्यांनी लागवड केली पाहिजे. आता 25 वर्षापासून मी काम करतोय आणि जवळपास देशामध्ये 2 लाख एकराच्या आसपास या व्हरायटीची आतापर्यंत लागवड झाली आणि बाहेरच्या देशामध्ये जपानमध्ये लागवड झाली आहे, अमेरिकेमध्ये लागवड झाली, इस्रायलमध्ये लागवड झाली, नायजेरियात लागवड झाली, श्रीलंकेमध्ये लागवड झाली. तिथं सुद्धा ही व्हरायटी पॉवरफुल ठरलेली आहे आणि म्हणून ह्या व्हरायटीबद्दल अनेकांना माहिती नाही आणि बहुतांश लोकांना माहीत नसल्यामुळे ज्यावेळी काही आता काही शेतकरी तर माझ्याकडे असे येतात की त्यांनी दुसऱ्या व्हरायट्या लावलेल्या असतात आणि आमचे प्लॉट पाहिल्यानंतर ते म्हणतात, साहेब तुमच्या मालाला एवढी चमक कशी काय आहे, तुमचं एवढा माल आकर्षक कसं काय, आम्ही तर अशीची व्हरायटी लावली, तिच्या शेंगा तर काळपट दिसतात, लालसर होतात, काही काही 3-3 4-4 फुटाच्या शेंगा आहे आणि तुमच्या व्हरायटी कसं, तर त्यांना ह्या व्हरायटीची माहिती नव्हती. माहिती नसल्यामुळे त्यांची कोण व्हरायटी निवडताना चूक झाली आणि व्हरायटी निवडताना चूक झाली की मग पश्चाताप करण्यापेक्षा अगोदरच ही व्हरायटीबद्दल माहिती करून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून आजचा हा स्पेशल व्हिडिओ बनवला आहे की शेवग्याच्या रोहित एक वाणाची लागवड का करावी, तर याचं सविस्तर माहिती तुम्हाला मी दिलेली आहे की ह्या वाणामध्ये एकाच व्हरायटीमध्ये सगळे गुण समावेश झालेले आहेत. ते पुन्हा रिपीट करायचं झालं तर ह्या व्हरायटीला ॲव्हरेज चांगला आहे, लागवडीपासून 6 महिन्यात उत्पादन येतं, वर्षात 2 वेळेला उत्पादन आहे. त्याच्यानंतर लागवडीपासून 10 वर्षापर्यंत याचं 10 ते 12 वर्षापर्यंत याचं आपल्याला उत्पादन घेता. शेंगाची लांबी मध्यम प्रतीची आहे, शेंगाची चव चांगली आहे, शेंगाचा कलर चांगला आहे, शेंगाची टिकवण क्षमता चांगली आहे आणि हे सगळे गुण एकाच व्हरायटीमध्ये आल्यामुळं ही निर्यात पण करता येतो, लोकलला पण विकता येतो आणि कोणत्याही स्थानिक मार्केटला गेला तर इतर व्हरायट्यांपेक्षा किमान 10 ते 15 रुपये किलो मागे जास्त मिळतात आणि याची लाईफ 10 ते 12 वर्षाची एवढी लॉंग लाईफ असल्यामुळं रोहित एक वाणाची लागवड करावी असं या पाठीमागचा हेतू आहे आणि तीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मार्केटमध्ये अनेक वेगवेगळ्या व्हरायटी आहे. वेगवेगळ्या व्हरायटी असताना तामिळनाडू ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीनं 2010मध्ये देशातला सर्वोत्कृष्ट वाण म्हणून सर्टिफाईड म्हणजे प्रमाणीकरण करून दिलेलं आहे, म्हणजे प्रमाणित केलेलं की ही व्हरायटी देशांतर्गत आणि बाहेरच्या देशातल्या निर्यातीसाठी सर्वोत्कृष्ट, देशातला आजचा सर्वोत्कृष्ट वाण आहे असं त्यांच्या रिपोर्टमध्ये स्पेश केलेलं आहे. आणि अनेक शेतकऱ्यांकडे याचे चांगले रिझल्ट मिळाले. आम्ही 25 वर्षात काम करत आहोत. म्हणून ज्या शेतकऱ्यांना नवीन लागवड करायची असेल तर त्यांना ही माहिती उपयोगी व्हावी म्हणून आम्ही आजचा हा स्पेशल व्हिडिओ बनवला आहे. याचा आपण शेतकरी बांधवांना लाभ घ्यावा. ज्यांना काही शंका असतील त्यांनी आमच्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती येऊन आमच्याशी सविस्तर चर्चा करा. लागवड करायची असेल तर रोहित एक वाणाचे रोपं आमच्याकडे उपलब्ध आहे आणि त्याची बुकिंग तुम्ही करा आणि त्याचं मार्गदर्शन पण मिळेल. अनेक शेतकऱ्यांना हा प्रश्न पडतो की साहेब आम्ही नुसते तर लागवड करू उपयोग नाही, तर त्याचं मार्गदर्शन पण मिळायला पाहिजे. तर आम्ही सर्व शेतकऱ्यांना आमच्याकडून जे जे रोहित एक व्हरायटीची लागवड करतात त्यांना एक वर्षभर आम्ही सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत होतो. त्यांना प्रत्येक स्टेजला जी अडचण येईल त्या अडचणीवरती त्यांनी त्यांच्या ज्या अडचणी त्या आम्ही सॉल्व्ह करण्याचं 25 वर्षापासून काम केलेलं आहे. आणि म्हणून आमचा हा जो ग्रुप आहे Marale Shevga Farm अंतर्गत देशामध्ये जो शेतकऱ्यांचा ग्रुप तयार झालेला आहे हा उत्कृष्ट क्वालिटी, उत्कृष्ट गुणवत्ता उत्पादन करणारा असा ग्रुप आहे. आणि या ग्रुपमध्ये जर तुम्हाला समावेश व्हायचा असेल तर रोहित एक वाणाची लागवड करा, ज्यातून तुमचा फायदा अधिक प्रमाणामध्ये आहे. ज्यावेळी तुमचे उत्पादन पण चांगलं असेल, गुणवत्ता पण चांगली असेल आणि मग तेव्हा मार्केट रेट जास्त मिळाला तर प्रति एकरी उत्पादन तुम्हाला इतर वाणापेक्षा किमान 1 ते 1.5 लाख रुपये प्रति एकरी उत्पन्न रोहित एक वाणाची लागवड केल्यानंतर मिळणार आहे. आणि म्हणून आजच्या व्हिडिओपुरती एवढीच माहिती. आपल्या काही शंका असेल तर खाली दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा. नमस्कार, धन्यवाद.